मासिक पाळी दरम्यान स्वच्छतेची विशेष काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे. या दरम्यान महिलांनी काही निष्काळजीपणा केला तर आरोग्याच्या अनेक समस्या त्यांना उद्भवू शकतात. महिलांमध्ये आरोग्य चांगलं राखण्यासाठी आणि संसर्ग रोखण्यासाठी मासिक पाळी दरम्यान योग्य स्वच्छता राखणं हे आवश्यक आहे. अस्वच्छ कापड वापरणे किंवा दर चार ते सहा तासांनी सॅनिटरी पॅड न बदलणे हे संसर्गाचं आमंत्रण देतं. स्त्रीरोग आणि प्रसूती तज्ज्ञांच्या माहितीनुसार मासिक पाळी दरम्यान योग्य स्वच्छता सवयींचं पालन न केल्यास प्रजनन मार्गाचं संक्रमण, बॅक्टेरियल वेजायनोसिस, ट्रायकोमोनियासिस, कॅन्डिडियासिस, सिफिलिस, मूत्रमार्गांचं संक्रमण म्हणजे युटीआय आणि त्वचेची जळजळ होऊ शकते. हे संक्रमण महिलेच्या आरोग्याबरोबरच त्यांच्या आत्मविश्वासावर सुद्धा परिणाम करतं. म्हणूनच स्वच्छतेच्या सवयींचं पालन करणं आणि दीर्घकालीन आरोग्य गुंतागुंत टाळण्यासाठी स्वच्छ पाणी, योग्य उत्पादनं आणि मासिक पाळी दरम्यान वापरण्यात येणाऱ्या उत्पादनांची विल्हेवाट लावण्याच्या योग्य पद्धतीचा अवलंब करणंही गरजेचं आहे. योग्य सुविधांचा अभाव, लाज वाटणे, भीती वाटणे किंवा मासिक पाळीशी संबंधित गैरसमजुतींमुळे अनेक मुली मासिक पाळी दरम्यान शाळा चुकवतात. या गैरहजेरीमुळे मुलींच्या शैक्षणिक प्रगतीमध्ये अडथळा येतो आणि करिअरच्या संधीवर सुद्धा मर्यादा येतात. मासिक पाळीच्या स्वच्छतेबद्दल मुलींना शिक्षित करणं ही काळाची गरज आहे. आर्थिक अडचणी लाखो महिलांना स्वच्छता उत्पादने खरेदी करण्यापासून रोखतात आणि त्यांना कापड, चिंध्या, कागद किंवा अगदी गवतासारख्या असुरक्षित पर्यायांचा वापर करायला प्रवृत्त करतात. हे पर्याय त्यांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम करतात. ग्रामीण आणि वंचित भागांमध्ये स्वच्छता आणि सुविधा तसेच जागरूकतेचा अभाव महिलांना त्यांच्या मासिक पाळीचे योग्य व्यवस्थापन करण्यास बाधा निर्माण करतं आणि त्यांना संसर्गाचा धोका वाढतो. त्याचप्रमाणे मासिक पाळीशी संबंधित निषिद्ध गोष्टी महिलांना खुलेपणाने चर्चा करण्यापासून रोखतात, ज्यामुळे लाजिरवाणं वाटणं आणि चुकीच्या माहितीचा प्रसार होतो आणि महिलांमध्ये अनेकदा मासिक पाळीच्या स्वच्छतेचा अभाव जाणवतो. जागरूकता मोहिमांनी लोकांना सुरक्षित मासिक पाळीच्या पद्धतींबद्दल शिक्षित केलं पाहिजे. शाळा आणि कामाच्या ठिकाणी स्वच्छता सुविधा आणि परवडणाऱ्या मासिक पाळीच्या उत्पादनांची उपलब्धता सुनिश्चित केली पाहिजे. मुली आणि महिलांनी संसर्ग टाळण्यासाठी दर चार तासांनी सॅनिटरी पॅड किंवा टॅम्पॉन बदलला पाहिजे. मासिक पाळीच्या उत्पादनांना हाताळण्यापूर्वी आणि नंतर महिलांनी त्यांचे हात स्वच्छ धुवावे. जळजळ आणि पुरळ टाळण्यासाठी स्वच्छ, श्वास घेण्यायोग्य सुती अंतर्वस्त्रांची निवड करावी. जर तुम्ही पुन्हा वापरता येणारे कापडाचे पॅड किंवा मासिक पाळीचे कप वापरत असाल तर ते व्यवस्थित स्वच्छ धुवा, वाळवा आणि मगच वापरा. नियमितपणे आंघोळ करा आणि जननेंद्रियाचा भाग पाण्याने स्वच्छ करा. डाउचिंग करणे टाळा किंवा तीव्र रसायनांचा समावेश असलेली उत्पादने वापरणे टाळा. योग्य हायड्रेशन आणि संतुलन आहाराचं सेवन करा आणि वापरलेल्या उत्पादनांची योग्य विल्हेवाट लावा. या महत्त्वाच्या टिप्सचं पालन केल्यास तुम्ही निश्चितच मासिक पाळीच्या काळामध्ये चांगली स्वच्छता बाळगू शकता. म्हणजे ही माहिती तुम्हाला कशी वाटली हा मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच माहितीसाठी आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करा.